घ्यायचा, पण स्वतःच्या तोंडाने सांगायचं. सांगताना एकाच वेळेस सांगायचं, आठवून आठवून काही सांगायचं नाही. दोन समस्या सांगायच्या. खरंच.
श्री गुरुदेव दत्त.
आणि 5:15 वाजेच्या आतमध्ये आपल्याला संकल्प पूर्ण करायचा आहे, कारण वेळ होते. 5:15 नंतर आपल्याला संकल्प घेता येत नाही आणि काहीच घेता येत नाही.
प्रॉब्लेम दोघांचाही आहे.
हा थांब.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. माझं नाव आहे ऋषिकेश नामदार, आईचं नाव आहे काकुनाबाई नामदार.
समस्या सांगा.
समस्या माझ्या आईची अशी आहे की तिला पॅरालिसिस झालेला आहे आणि डोक्याची नस फाटलेली आहे, त्याच्यामुळे रक्तप्रवाह होत आहे. डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं, पण आधी माझा भाऊ आला इथे आणि आपल्या इथे संकल्प केला, त्याच्यामुळे डॉक्टरांनी ऑपरेशन थांबवलं. आपली कृपा झाली. सध्या माझ्या आईचा एक हात जो आहे हा पूर्ण उचलत नाही, पण जसं धाममध्ये आलो तसंच आईचा हात थोडा थोडा उचलायला लागलेला आहे. पण आपली कृपा झाली तर पूर्ण हात उचलायला पाहिजे.
दत्तधाम सरकार की.
जय.
डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. काकूबाई नाव आहे ना?
हा, आई काकुनाबाई.
नाव काय? काकू ना, काकू ना बाई.
काकूलाबाई. डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्मा विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभुहृदयामध्ये प्रगट झालेले आहेत असं बघायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं सहस्र चक्र ज्ञान चक्रामध्ये प्रवेश करून मेंदूमध्ये प्रवेश केलेला आहे. मेंदूमध्ये प्रवेश करून शरीरामध्ये ज्या काही 72,000 नाड्या आहेत, 72,000 नाड्यांमध्ये श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं प्रवेश करून जे काही ब्लॉकेज होते, ब्लॉकेज पूर्णतः या शरीर रूपी यंत्राद्वारे नष्ट केले आहे. ओ ओ ओ. शरीर.
रिलॅक्स झालेला आहे. मनामध्ये जी काही प्यारलेस रूपी स्मृती होती, आजार रूपी स्मृती पूर्णतः नष्ट झालेली आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. आजार रूपी विचारांची स्मृती आज शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेण्यात आलेली आहे. शरीर पूर्णपणे मोकळं झालं. चालून बघा लगेच, उठून बघा, बसून बघा, हात वरती करून बघा, हात वरती जात नाही उजवा, बसून बघा चांगलं. चार पडते नाही, पडते नाही, घाबरू नका.
मोकळं झालं तुमचं शरीर, पूर्ण शरीर मोकळं झालं बघा.
असं मोकळं वाटतं बघा पूर्ण. हात वय ना, असा हात धरा आता, असं धरा, हां सरळ धरा, कोपऱ्यामध्ये वळवा, वरती करा, 2-3 वेळेस खाली वरती करा.
होईल होईल.
आता datta कोरपा वैन, ज्या काही नसा बंद आहे, नसा पूर्णतः चालू झालेल्या आहे. datta कृपेने ऑपरेशन रूपी स्मृती नष्ट होऊन जाईल, ऑपरेशन पूर्णतः टळून जाईल. जो संकल्प केलेला datta कृपेने पूर्ण होईल. सोडा खाली आता. हलका हलका वाटतं का शरीर?
हा शरीर तुमचं बघा हलकं झालं पूर्ण.
हलकं झालं पण हे थोडं हात.
datta कोरपा होईल, जो संकल्प केला तो पूर्ण होईल. नसा पूर्णपणे चालू होतील हाताच्या पण, ऑपरेशन पूर्णपणे टळून जाईल. पित्रांची स्मृती त्रास देत होते, निगेटिव्ह विचार राहतात मनात, असं वाटतं जगत नाही मी, ते निगेटिव्ह विचार जातील, पॉझिटिव्ह विचार पूर्णपणे तयार होतील. दवा आणि दुवा दोन्हीच्या माध्यमातून फरक पडून जाईल. या इकडे
तुमचं काय बोला बोला पटकन.
एकाच वेळेस बोलायला सांगायचं,
तेच आधी सांगितलं होतं.
मी थोडं विसरून जातो म्हणून.
मोबाईलचं नाही
फटक्याने बोला, मोबाईल उचकायचा मग ते बघायचं, असं नाही करायचं.
माझे मानेमध्ये नस दबलेली आहे आणि सायटिकाचा प्रॉब्लेम आहे कमरेमध्ये. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं आहे आणि AVN नावाचा मला प्रॉब्लेम झालेला आहे करोनाच्या नंतर. माझे दोन्ही पण पायाचे जे बॉल आहेत ते बॉल खराब झालेले आहे.
सांगताना दोघं असले किंवा घरातलं जरी सगळं असेल तर एका टायमाला बोलत जा. डोळे बंद करायचे. दत्तगुरूंच्या शक्तीनं पूर्ण शरीरामध्ये नसा नसामध्ये प्रवेश करून मणक्यात गॅप आणि शिर दबलेली सांगितलेली डॉक्टरांनी.
काय म्हणता?
हो.
शरीर शिर पूर्णपणे चालू झाली. खाली बसून उठून बघा, चालून बघा, दुखायचं बंद झालं. ऑपरेशन रूपी स्मृती पूर्णतः नष्ट होऊन जाईल.
मोकळं शरीर पूर्ण मोकळं सोडायचं.
शरीर पूर्णतः फुलासारखे मोकळे झालेले आहे. काय वाटतं सांगा?
काय फरक जाणवतो का?
हो वाटत आहे, पण या साईडला थोडंसं दुखत आहे नाही का?
थोडंफार दुखणारच, कारण डायरेक्टली ऑपरेशन सांगितलेलं आहे तुम्हाला डॉक्टरांनी. तुम्ही ऑपरेशन सांगितल्यानंतरच इथे येतात, असं डायरेक्ट नाही येते.
हो.
दत्त कोरपा होईल 70 ते 80% कवर झालं बघा. वाकून बघा, चालून बघा, कसं आहे बघा, चालल्याशिवाय नाही समजत. काय वाटतं सांगा?
आराम आहे.
एक महिन्यामध्ये 80% कवर होऊन जाईल. हा, या इकडं
सचिन
3 वेळेस यावं लागतं, 80% फरक पडून जाईल एका महिन्यात.
सचिन मोहनराव निंबाळकर.
अंगारा खायचा. हा, पाकिट पाकिट थांबा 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 थांबा, दोघं दोन दोन खाऊन घ्या.
समस्या सांगायच्या तुमच्या दोघांनी
ते अंगारा खायचा. ऑपरेशन टळून जाईल, ऑपरेशनचे नाही गरज आहे, दोघांतला नाही यायची. हां, जातीच सांगते, गिळून घ्या लगेच.
पहिल्या संकल्पात आईचं ऑपरेशन टळलं सगळं.
आणि आपल्याला ज्या वेळेस आपण स्टॅडकॅन करणार, पूर्ण एक्सरे काढून पाहणार, नंतर काढणार आपण डायरेक्ट 3 खाटा झाले. हा, तू दोघांचे एक्सरे काढून घ्या, चालते. त्यांच्या उपाय घ्या, औषध देतील ते घेऊन जा.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव
सचिन मोहनराव निंबाळकर.
बरं बोला.
आर्थिक नुकसान आणि पुन्हा संतती, घरातील वादविवाद.
घरामध्ये वादिवाद आहे, आर्थिक संततीसाठी आलेले आहे आणि घरामध्ये पैसा टिकत नाही, त्याच्यामुळे संतती नाही.
संतती नाही ना? वर्ष किती झालं लग्नाला?
3.5 वर्ष.
3.5. आता झालं लग्न. <coughs> महिन्याचा पिरियड आहे क्लिअर? महिन्याचा पिरियड क्लिअर आहे का?
महिन्याची पिरियड व्यवस्थित आहे.
हो हो, व्यवस्थित आहे.
डोळे बंद करायचे आहे. शुक्राणू कमी सांगितले रे डॉक्टरांनी.
शुक्राणू कमी सांगितलेत का?
नाही.
चेक केलं का डॉक्टरांका?
नाही, चेक नाही.
चेक केलेलं नाही असं म्हणा ना, मग नाही कसं म्हणता डायरेक्ट.
2-3 वेळेस अगोदर गर्भ राहिला होता.
बर, डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. सचिन नाव सांगितलं ना? श्री दत्त परभुहृदयामध्ये परगट झालेले, तर असं बघायचं. दत्त परभुहृदयामध्ये परगट झालेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून निगेटिव्ह रूपी विचारांची जी काही स्मृती होती, वादरूपी विचारांची जी काही स्मृती होती ती पूर्णतः नष्ट केलेली आहे. जी काही पित्रांची स्मृती त्रास देत होती, घरामध्ये एकदम अचानक वाद होता, डोळे उघडा आता.
हो.
घरामध्ये एकदम अचानक वाद होता, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती मनामध्ये येते, बरोबर आहे का?
हो हो. हो. हो.
पत्नीला टेन्शन जास्त येतं तुमच्या,
टेन्शन जास्त येतं,
हो.
मानसिक विचार कोणाला राहते जास्त,
हो.
वाद जास्त होत राहते. पित्रांची स्मृती त्रास देते. घरामध्ये निगेटिव्ह विचार तयार होतात. समोर दोघं जण एक दुसऱ्याच्या समोर आले का फार असं मुंडकं दाबावं असं वाटतंय.
हो.
फार शेवटच्या स्टॉकाला बांधले गेले होते.
भांडणं वगैरे
होतात ना.
पत्नीनं फार आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे,
तसं
नाही नाही.
पण मानसिक टेन्शन वाढतं, निगेटिव्ह विचार, अविश्वास तयार होतो, भ्रम तयार होतो काही पण.
हो.
dattaguru हृदयात बसलेले असं बघा. ओम श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून वादरूपी विचारांची स्मृती पूर्णतः शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. ओम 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 शिव शिव ओम. दत्त कृपा होईल. ज्या काही बाधा आहे, पितृबाधा आहे, पितृबाधा असल्यामुळे उन्नती होत नाही, लक्ष्मी थांबत नाही, कामाधंद्यामध्ये यश येत नाही. ज्या काही बाधा आहे त्या बाधा पूर्णपणे नष्ट झालेल्या आहे. जे हवनरूपी क्रियाकर्म केलेले ते पूर्णतः सक्रिय झालेले. दत्त कृपा होईल 2026 मध्ये 11व्या महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने संतान प्राप्ती होईल. 2026 मध्ये 11व्या महिन्याच्या आतमध्ये जो संकल्प केलेला आहे तो दत्त कृपेने पूर्ण होईल. वाद पूर्णतः नष्ट होऊन जातील. चतकूर भाकर घरावर ठेवायची, चतकूर कुत्र्याला द्यायची, अर्धी गाईला द्यायची. घरामध्ये दक्षिण दिशेच्या बाजूला तोंड करून एक दिवा लावायचा. डॉक्टरांनी उष्णता जास्त सांगितलेली शरीरात पत्नीला, ती उष्णता पूर्णपणे कमी होऊन जाईल.
हो.
या इकडे
सांगितलं आर्थिक तुमचं घेतलं ना,
अडचणीचं घेतलं ना, मग अडचणी काय येतात? पितृदोषी, पित्रांची स्मृती त्रास देते. पितृदोष असल्यामुळे उन्नती होत नाही, कामाधंद्याची यश येत नाही. हां हा मग तेच सांगू राहिलो, त्याच्यावरच उपाय देऊ राहिलो ना मी,
पैसा जो आहे ना, पैशाचं तुमचं घेतलं ना, पैशाचं
तेच घेतलं ना. आर्थिक अडचणी एकच आलं, जो दोष आहे तो कमी झाला म्हणजे आर्थिक अडचणी कमी होणार, असं उपाय आहे ना. या इकडं.
मी काय सांगितलं, पितृदोष आहे. पितृदोष असल्यामुळे घरामध्ये शांतता राहत नाही, कटकट होते, निगेटिव्ह विचार तयार होते, अविश्वास तयार होतो, काही पण भ्रम तयार होतो.
मनोज बाळासो कोले.
आणि दुसरी गोष्ट अशी, लक्ष्मी थांबत नाही, कोणतंही काम करायला गेलं की यश येत नाही, पैसा जो येतो तो कुठं जातो तपास लागत नाही.
कर्जबाजारी झालं मी 70-80 लाख रुपये.
आणि त्याच्यावरच उपाय देऊ राहिलो ना. मग सतकोट भाकरी सांगितलं ना, त्यांना विचारून भाकरीचं काय करायचं, ते एक वास्तू नावाची वनस्पती येतील, तेवढा उपाय करा. एक वेळेस अमावस्येच्या हवन द्यायचं, वेळ खायचं. मुलगा कधी होईन, कोणत्या महिन्यात होईन ते सांगितलं, त्याच्या आतमध्ये होऊन जाईन. उपाय करून घ्या. शनी मंदिरात जायचं, जाते तिकडे जाऊ, उपाय देते भाकरीचं शनीचं.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
बोला
मनोज बाळा होले, फलटण.
बोला.
समस्या काय, पहिलं मामांच्या घरी राहिलो होतो.
तुमच्या आधी शरीरातल्या काय समस्या आहे ते सांगून टाका.
शरीर पाटण पूर्ण दुखते आणि आई कंटिन्यू आजार असते.
पाठ दुखते. आईच्या पाठीत मणक्यात गॅप आहे आणि गाठी.
हां, आणि गाठी पण आहेत.
गाठी कुठे? उजव्या मांडीला गाठी. घरामध्ये आर्थिक संतती, आपला आर्थिक लक्ष्मी वगैरे काही नाही आहे, राहत नाही, स्थिर राहत नाही आणि भांडणं तंडणं भरपूर आहे घरामध्ये, पटत नाही कोणासंगती आणि घर पण असं राहिलं नाही, घरात घर पण असं काही राहिलेलं नाही.
शेजाऱ्यावर भांडणं झाल्यापासून आहे ना, पटत नाही तेव्हा घरात राहतच शेजाऱ्यावर भांडणं केल्यापासून आहे ना आजारी पडते.
मणक्यामध्ये गॅप कोणचा आहे तुम्हाला आहे ना? तुम्ही असं व्यवस्थित सांगा ना, शेज धरून सांगा ना. मणक्यामध्ये गॅप आहे तुमचं असं म्हणणं आहे, आणि उजव्या पायाला एक गाठ आहे.
दोन.
मणक्यामध्ये गॅप सांगितलेला आहे, उजव्या पायाला गाठ सांगितलेली आहे.
हां.
घरामध्ये करमत नाही, करमत नाही, मानसिक डिप्रेशन वाढतं, जगू नये असं वाटतं, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती मनामध्ये तयार होती, असं वाटतं फार जगू नये.
नाही. हो. हो, होती. हो.
भरपूर ठिकाणी दाखवलेलं आहे,
त्याच्या आधी दाखवलं
बाहेर भरपूर ठिकाणी दाखवलं ना.
हो.
करणी बाधा सांगितलेली आहे, मुदतीवरला सांगितलेलं आहे.
हां.
डोळे बंद करायचे आहे.
मोकळे सोडा.
दत्त प्रभुहृदयामध्ये प्रगट झालेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामध्ये प्रवेश केलेला आहे. घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करून वादरूपी विचारांची स्मृती पूर्णतः खेचून आणलेली आहे. घरातले सदस्य नजरा पुढे धरायचे. ओम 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 शिव शिव.
श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं दोघांच्याही शरीरामध्ये प्रवेश करून शरीरामध्ये जी काही पीडा होती, ऑपरेशन रूपी विचाराची स्मृती नष्ट झालेली आहे. जी काही गॅप रूपी स्मृती होती ती पूर्णतः शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेण्यात आलेली आहे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. शरीरावरती जी काही गाठ गोळा आहे त्या गाठ गोळ्यामध्ये श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं प्रवेश केलेला आहे. गाठ गोळ्यामध्ये प्रवेश करून गाठ गोळ्याचं पूर्णतः पाणी झालेलं आहे. गाठ गोळा पूर्णतः कमी झालेला आहे. मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती होती ती पूर्णतः नष्ट झालेली आहे. डोळे उघडा. आता सकाळी झोपेतून उठलं तर असं चालता येत नाही,
हो.
भीतीला धरूनच उठावं लागतं असं. हां, शरीर पूर्ण मोकळं झालं बघा, दुखायचं बंद झालं.
हो, उठताच येत नाही.
दोन्ही हात खालीवर करून बघा, बंद झाले दुखायचे.
दोन्ही पूर्ण
वाकून बघा, ऑपरेशनची गरज नाही आता. खाली उठून बसून बघा कसं आहे बघा, पाहिजे तसं
मोठं जरा हळूहळू.
पूर्ण हलकं होईन. चालवून बघा लागलं तर
शरीर बघा मोकळं झालं असेल तुमचं, चालून बघा व्यवस्थित, हलकं वाटतंय बघा शरीर तुमचं पूर्ण हलकं झालं असेल.
हलकं वाटतं का बघा. दोघंही बघा, दोघांचं घेतलं, तुमचं शरीर मोकळं झालं बघा.
मान पूर्ण हलून बघा,
खाली वाकून बघा, उठून बघा, बसून बघा.
दोघांनी बघा एकदा व्यवस्थित.
आळसरूपी स्मृती तयार होते घरात, काम करण्याची इच्छा होत नाही, काम नाही करा वाटत कोणालाच, आणि मानसिक डिप्रेशन वाढतं.
नाही नाही, अजिबात. हो, आणि नोकरीत पण सारखं वरणी डिप्रेशन राहतंय.
हां, नोकरीचं काय,
नोकरीत त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडून सतत बोलणं, सतत
शिक्षक. हां.
दत्तकृपा होईल. वरिष्ठ अधिकारी पूर्णपणे शांत होते, त्यांचा आपण संकल्पामध्ये घेणारच आहे.
मुलाचं आणि सुनाचं वादविवाद जास्त
वाद होतो.
घरामध्ये शांतता राहत नाहीये, गुप्त आत्मा त्रास देतोय. घरामध्ये अचानक वाद होतात, लेका सुनामध्ये वाद जास्त आहे. रात्री 9ला भांडणं चालू झाले का पहाटे 3-3 वाजेपर्यंत भांडणं चालतात. आणि दोघं पती पत्नी असे समोर आले फार एकूणाचं मुंडकं दाबायला पाहतात.
बरोबर आहे, बरोबर.
सुनबाई अजिबात ऐकत नाहीये.
नाही नाही.
लग्नाला किती वर्ष झाली?
3.
चार नजरा पुढे जरा सुनबाईचा. datta कृपा होईल, निगेटिव्ह रूपी स्मृती पूर्णपणे नष्ट होईल, पॉझिटिव्ह विचार datta कृपेने तयार होतील. जे काही हवन रूपी प्रक्रिया केलेली आहे ती पूर्णतः सक्रिय झालेली आहे. पूर्ण पॉझिटिव्ह विचार तयार होतील.
या इकडं उपाय देतो.
घेतलं
घेत
त्यांना कधी कधी जास्त.
तुमचे जे सांगतो, जे वादविवाद आहे ना ते घेतलं
या इकडे मी सांगतो. या घरातलं घेतलंय, काही गोष्टी बोलता येते नाही कारण तिकडे live चालू आहे. घरामध्ये शांतता राहत नाही, कटकट होती. पितरांची स्मृती करायची, गुप्त आत्मा आहे तो मनामध्ये प्रवेश करून वाद तयार करतो. म्हणजे नवरा बायकोत वाद जास्त होत्या, अविश्वास तयार होतो, वाईट शक.
मनोज कोल्हे नाही, रामदास पवळे.
आईच्या आणि आमच्या दोघांचं, म्हणजे आईचं आणि आमचं अजिबात पटत नाही.
हां, नाही, सगळेच वाद बंद होऊन जाते. सगळ्यांचं घेतलं, घरातील सदस्य मग तुमचे 2 असो किंवा 5 असो, त्यांच्या मनातले विचार पूर्णपणे खेचून येतील. चतकुर भाकर घरावर, चतकुर कुत्र्याला अर्धी गायला आणि दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावा फक्त, तेवढं चालू करा, वाद पूर्ण बंद होतील. डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशन सांगितलेलं आहे, ऑपरेशन पूर्णपणे 100% टळून जाईल. एक महिन्यामध्ये 80% कव्हर होईल. दवा आणि दुवा, मणक्यातून प्रॉब्लेम आहे, शिरपण दबलेली, बरोबर आहे ना, ती पूर्णपणे चालू होऊन जाईल.
मेन प्रॉब्लेम काय महाराज, आमचा जो शेजारचा आहे ना त्याच्याबरोबर वाद झाले होते.
हां हां हां
तालुक्याच्या बाजूला जाऊन कार्यक्रम कंटिन्यू करत असतो.
हां
आमुष्या पौर्णिमा कंटिन्यू असतो.
बर, ते तुमचे वाद पूर्ण बंद होईल. सांग, किरकोळ उपाय, सोपे उपाय, तुम्हाला घरगुती करायचे उपाय आहे ना, ते करावं लागते. बा दोघं दोन दोन खाऊन घ्या, आईला एक द्या. थांबा थांबा, अंगारा खायचं, प्यायच्या पाण्यात टाकलं तरी चालतो. ते भाकरीचा उपाय करायचा आणि शनीचा, तवा फरक पडे ना. ते त्यांना विचारा, सगळं सांगते ना. आणि मणक्यात गॅप आहे ते सांगा, बोला.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकार की जय. गणेश पवळे नाव आहे सर माझं. आम्ही चाकणवरून आलेलो आहे.
इथं नाव वेगळं दिलेलं आहे का?
त्याच्यावर रामदास यांच्या वडिलांचं नाव आहे.
वडिलांचं दिलं का? बरं बरं, चालतं.
हां, आम्ही मुलगा आणि मिसेस आलेलो आहे. आमची समस्या अशी आहे की आम्हाला एक 3-4 वर्षांना, 4 वर्षानंतर आम्हाला पुत्रप्राप्ती झाली, पण 6 महिन्यातच अचानक त्याची मृत्यू झाला.
बरं,
म्हणजे हॉस्पिटलमध्ये झाला, पण ते अचानक झाला.
मुलाचं. बर
डॉक्टरांना सुद्धा आम्ही ॲडमिट केलं होतं. आम्ही व्हायरल इन्फेक्शन सांगितलं होतं म्हणून ॲडमिट केलं, सलाईन लावलं होतं वगैरे.
बर
पण सकाळी अचानक त्याचा श्वासोश्वास वाढला आणि अचानक गेलं ते.
बर
आम्ही पुण्याला भोसरीला वगैरे पळवलं, पण काही हाताला लागलं नाही.
बर.
आणि त्याच्यानंतर आता 3 महिने झालेत.
कित
3 महिन्यापासून आमच्या घरात काय म्हणजे वादविवाद चालू आहे. आमच्या नवरा बायकोचे वादविवाद चालू आहेत. आणि माझी मान मणका धरलेला आहे, आईचा गुडघा धरला आहे, वडिलांच्या हातापायाला मुंग्या येतात.
बर
पितृदोष सांगितला होता आम्हाला, आम्ही तो पण केला, पण काही फरक असं पडत नाही म्हणून आम्ही
बर. डोळे बंद करायचे आहे.
मिसेस नाव प्रतीक्षा पवळे.
असं नाव असं
समस्या हेच आमची जरा थोडी वाद मानसिकता.
वादविवाद
घेतो मी, फक्त डोळे बंद करा.
बंद करा, हात मोकळे सोडून द्या.
डोळे बंद, चित्त स्थिर. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहे. दुखतं काय काय ते सांगा अगोदर.
दुखतं काय काय सांगा तुम्ही.
तुमचं
दुखतं, माझा मणका दुखतोय, आईचा गुडघा दुखतोय आणि वडिलांच्या हातापायाला मुंग्या येतात.
मन का.
आणि आता 3 महिन्यापासून चालू झालेलं आहे.
डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामध्ये जे काही सदस्य आहेत, घरातील सदस्यांच्या मनामध्ये शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. शरीरामध्ये जी काही पीडा होती ती पूर्णतः खेचून आणलेली आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामध्ये जे काही वादरूपी विचारांची स्मृती आहे ती स्मृती पूर्णतः नष्ट केलेली आहे. आईच्या उजव्या गुडघ्याला सूज आहे का?
हो, नॉर्मल.
गुडघ्याला आईच्या सूज दाखवती, वडिलांच्या मणक्यात गॅप दाखवतय.
बरोबर.
डॉक्टरांचं सांगणे असं.
हो, गुडघ्याला सूज आहे म्हणून.
काय सांगितलं?
आणि आताच गाडीवरून उतरताना फक्त पाय मुरगाळला एवढंच कारण झालंय आणि भरपूर त्रास होतोय तिला.
आईच्या गुडघ्यात सूज दाखवती, आईच्या गुडघ्यात सूज दाखवती आणि वडिलांच्या मणक्यात गॅप दाखवतय, असं डॉक्टरचं म्हणणं, मी नाही सांगत.
बरोबर. वडिलांचं तर जुनंच आहे, पण आईचं आता हे 3 महिन्यापासून माझं आणि तिचं चालू आहे.
हां, दत्त कोरपा होईल. उजव्या गुडघ्याला प्रॉब्लेम जास्त होता आईच्या.
हो.
दत्त कोरपेने सूज पूर्णपणे उतरून जाईल. जी काही पित्रबाधा सांगितलेली दत्त कोरपेने नष्ट होईल. पित्रांची स्मृती आहे ती मनामध्ये प्रवेश करून निगेटिव्ह विचार तयार होतात आणि अचानक वाद होऊन जातात.
हो.
वाद असे होतात का असं वाटतं पर एखादं संपन, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती तयार होती, ती पूर्णपणे दत्त कृपेने नष्ट होऊन जाईल.
हो. बरोबर.
वादरूपी विचार पूर्णपणे नष्ट होतील. जी काही घरामध्ये बाधा आहे ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे. दत्त कृपा होईल. 13 महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने संतान प्राप्ती होईल. 13 महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने संतान प्राप्ती होईल. ज्या बाधा आहे त्या पूर्णपणे नष्ट होतील. या इकडं आता 80% फरक पडून जाईल.
सदस्य.
आईला आहे ना उजव्या गुडघ्याला सुजे थोडीशी, उजवा गुडघा जास्त दुखतो, उजव्या गुडघ्यालाच मार पण लागलेला आहे, वडिलांच्या मणक्यात गॅप पण सांगितलेला आहे आणि शिर पण दबलेली दाखवती वडिलांची बरं का, म्हणजे तुमच्या रिपोर्टमध्ये.
हो. हो. वडिलांची.